आम्ही इग्नोर पण त्याच लोकांना करतो.
तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेतच असेल. मजेत म्हणजे राहावं लागेल भावांनो, कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना हो.
अरे हाँ भाई हाँ.
हो, नाही केलं असेल तर लगेच करून घ्या. तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवलची video एडिटिंग शिकवत असते या चॅनलवर.
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल ते सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही या video ला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आजच्या video जे काय कसा एडिट करायचा काय नाही ते एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. सगळं एकदम शॉर्ट करून टाकू. आणि मटेरियल जर free मध्ये पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्यातून तुम्ही सर्व जे काही टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल जे काय आहे आपलं सगळं सोशल मीडिया ते सगळं जॉईन फॉलो ते करून टाका. विशेष
क्या बोला तूने?
संपला. तर चला मग लगेच आपण आजच्या video जे काय कसं एडिट करायचं ते सगळं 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 म्हणजे एकदम टॉप लेवलमध्ये समजून घेऊया. तर चला मग लगेच मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया. तर सर्वात आधी काय करायचं आहे, अशा प्रकारे बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर तुमच्या भावानं म्हणजे बीट मार्कमध्ये काही मटेरियल ॲड करून दिलेलं आहे हो तुम्हाला. विषय टॉपचाच आहे तुमच्या भावाचा. तर काय विषय करायचा याच्यात काय नाही ते एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगेल. तर तुम्ही काय करायचं या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहायचं आहे, कुठं नाही स्किप करता. तर सर्वात आधी काय करायचं, या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका हो, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं काम तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर आता काय करायचं आहे, इथं जे डायलॉग आहे ते डायलॉग तुम्हाला मी मटेरियलमध्ये दिलेलं आहे, म्हणजे विषय संपला. तर काय केलेलं आहे मी मटेरियलमध्ये येऊन हे डायलॉग PNG दिले आहे. आता याच्यात तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल ते करू शकता. तर सर्वात आधी आता मी सांगणार आहे तुम्हाला. आणि आता जे काही फोटो आहे ते या फोटोला तुम्ही तुमचा फोटो कशा प्रकारे लावू शकता. तर सर्वात आधी काय करायचं, फोटोवरती क्लिक करायचं एकदम पहिल्या, आणि इथं कलरचा ऑप्शन दिसून आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं स्टारच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, आता समजा मी कोणता पण एक फोटो तुम्हाला ॲड करून दाखवतो. विषय म्हणजे टॉपचाच आहे तुमच्या भावाचा, ते तुम्हाला बार बार सांगायची गरज पडत नाही. तर तिथून काय करायचं, तुमचा जे काय फोटो आहे ते सिलेक्ट करायचा आहे आणि या अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये फोटो लावून गेलेला आहे. तर तशाच प्रकारे जे काय एकदम पुढचे फोटो आहे ते आपण अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. वरती अधिकवरती क्लिक करायचं आहे आणि डबल काय करायचं आहे, ज्या ज्या पुढचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, स्टारमध्ये जायचं आहे आणि जे काय तुमचा फोटो आहे हो ते ॲड करायचा आहे हो अशा प्रकारे. तर तेव्हा अशा प्रकारे जे काय ते तुम्ही सर्व फोटो रिपीट मारून म्हणजे जे काय तुमचे फोटो आहे ते अशा प्रकारे ॲड करायचे आहेत. आता एवढं तर तुम्हाला समजतच असेल, तुम्ही रोजचे एडिटरमध्ये तर एवढं तर तुम्हाला समजतच असते, ते मला माहीतच आहे. कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही केलं असेल तर करून टाका हो, एवढं काम तुम्ही करून टाका. तर अशा प्रकारे जे काय आपले फोटो सगळे रिपीट मारणं झालेले आहेत. आता काय करायचं आहे, 8.7च्या बीट जायचं आहे, प्लसच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आता जे काही इथं आपण फोटो ॲड केले आहे तेच फोटो आपल्याला डबल ॲड करायचा आहे इथून पुढे पण. तर मी ते फोटो घेतो इथून, कुठं आहे आपला काही विषय नाही. तर मी ते फोटो उठून घेतो. तर आपला फोटो याच्यात नाही बहुतेक, ऑलमध्येच बघू, ऑलमध्येच चालता. तर अशा प्रकारे बघू शकता हा फोटो आपण ॲड करून घ्यायचा आहे आणि याला काय करायचं आता शेवटला जायचं आहे हो आणि इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर ऑप्शन दिसूनच जाईल, बघू शकता इथं मोठ्या शिंगी. तर त्यावरती क्लिक करायचं आहे, इथपर्यंत हे फोटो वाढून घ्यायचा आहे. आता काय करायचं, तीन टिपके दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं जे का 5 नंबरला फुल कार्सिंग एरियाचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे जे काय फोटो आहे हो ते अशा प्रकारे लागून जाईल फुल कार्सिंग एरियामध्ये. तर आता काय करायचं, इथं जिथं बीट पडत आहे तिथून अशा प्रकारे दोन भागी आहे आपल्याला हा फोटो करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जिथं जिथं बीट आहे तिथून अशा प्रकारे दोन भागी आपल्याला हा फोटो करून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे हो आणि शेकी फोटो ओपन करायचा आहे. तर सर्वात आधी जे का पहिला फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचा आहे, त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे हो आणि इथं इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तीन टिपक्यावरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्काला ओपन करायचं आहे. आता इथून जे का डॉलर पेज आपला संपला आणि त्याचा जे का पुढचा फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट आपण अप्लाय मारायचा आहे आणि जे काही इथून शेवटचा जे का फोटो आहे तर त्याला पण आपण हा इफेक्ट अप्लाय मारायचा आहे आणि त्यानंतर बॅक यायचं, त्यानंतर शेक फोटोला ओपन करायचं आहे आणि जे काही दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. दररोजच्या एडिटरमध्ये तर तुम्हाला इफेक्ट कॉपी करणं हे माहीतच असेल, याचा काय एकदम प्रॉपरपणे सांगायची गरज पडत नाही आणि तुम्हाला एका फोटोचा इफेक्ट म्हणून कॉपी करून दाखवेल. तर अशा प्रकारे जे काय आता आपण या फोटोला अबदीचा इफेक्ट दिला आहे बघू शकता आणि जे काही याचा पुढचा फोटो आहे तर त्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे 11 पॉईंट जे काय 2 बीट आहे तर त्याला आपण हा नाही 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 ते विषय थोडा भाऊ कारण हां तेच तेच बहुतेक तेच आहे हो, काही विषय नाही. 11.2ची बीटला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे हो, शेकी फोटोला ओपन करायचं आहे आणि इथून जे काय शेवटचा फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्काला ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्काला ओपन केल्यानंतर काय करायचं, आपल्याला पुढे जायचं आहे आणि बरोबर 13.6च्या बीटला येऊन जे एखाद्याचा पुढचा फोटो आहे त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा, म्हणजे जे काही शेवटचा इकडला फोटो आहे त्याला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. त्यानंतर इथून एवढं video च्या स्टार्टिंगला यायचं, पुढच्या की करायचं, मीडियामध्ये जायचं, जे काय बॉर्डर दिली आहे ती बॉर्डर ॲड करायची आहे हो. म्हणजे बॉर्डरनं एकदम टॉप लेवलचा video दिसत असते हो, ते तुम्हाला समजतच असेल. तर त्यानंतर काय करायचं, ब्रँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, रायटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय आता जी बॉर्डर आपण ॲड केली त्या बॉर्डर इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे हो. तर या बॉर्डरला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं, बघू शकता एकदम टॉप लेवलमध्ये बॉर्डर आपल्या साईड दिसत आहे. तर हा आत्ता video जे काय एडिट झालेला आहे तर आता काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली स्पॉट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कसा वाटला video ते कमेंटमध्ये सांगायला एकदम बिनधास्त सांगा आणि पुढचा video कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण कमेंटमध्ये बिनधास्त कमेंट करा. तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.